नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर मी इथे बनवले आहे चपातीचे पॅटीस. तर माझी मुलगी पहा किती आवडीने खात आहे. 1.25 वर्षाची आहे ती, तिला फार आवडले हे पॅटीस आणि घरगुती आहे. तर चला पाहूया कसे बनवले आहेत. त्यासाठी साहित्य घेतलं तुम्ही इथे. माझ्या काही चपात्या शिल्लक होत्या त्या घेतलेल्या आहेत, बटाट्याची भाजी आणि घेतलेलं आहे चीज. इथे तेल छान माझं तापलेलं आहे. तर चला तोपर्यंत आपण याचं बॅटर बनवून घेऊया. तर इथे घेतलं आहे बेसन पीठ, त्यात मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे जिरी, हळद आणि याला आता मिक्स करून घेणार आहे. तर इथे मिक्स करून घेत आहे मी. अगदी झटपट होणारा असा पदार्थ आहे आणि आपली चपाती वेस्टेज जात नाही. तर तुम्ही असे घरच्या घरी नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतात हे पॅटीस. जाणवते नाही कुठे ही चपाती आहे ब्रेडची, तर आपल्याला आठवणसुद्धा येत नाही याच्यामध्ये. तर चला माझं बॅटर इथे झालेलं आहे रेडी. तर आता आपण पॅटीस बनवायला घेऊया. इथे आता मी चपाती कट करून घेते. तर इथे मी अर्धी चपाती कट करून घेतली आहे. आता याला मी पहिली बटाट्याची भाजी लावणार आहे. भाजी व्यवस्थित लावून घ्यायची आहे सर्वकडं. तर इथे माझी भाजी लावून झालेली आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी चीज. माझ्याकडे चीजच अवेलेबल होतं तर मी फक्त चीज टाकले. तुम्ही याच्यामध्ये मेयोनीज पण टाकू शकता, पनीरचे क्यूब पण टाकू शकता. खूप छान होतं हे पॅटीस. तर इथे अर्ध चीज टाकून घेत आहे मी. व्यवस्थित त्याला फोल्ड करायचं आहे जेणेकरून बाहेर पडलं नाही पाहिजे. चीज बाहेर पडलं तर ते मेल्ट होतं लगेच. तर इथे छान माझं झालेलं आहे. तर आता त्याला मी डीप करून घेते आणि याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर इथे तेलही छान तापलेलं आहे. असे घरच्या घरी पॅटीस तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अगदी झटपट असे होतात हे पॅटीस आणि खायलाही खूप छान लागतात. ऑइली तर बिलकुलही होत नाही. ब्रेड आपण वापरतो तर खूप ऑइली होतात ते, तसे हे ऑइली अजिबातही होत नाही आणि जाणवतही नाही कुठे चपाती आहे याच्यामध्ये. तर असे तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला बिलकुलही विसरायचं नाही आहे. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत चलो बाय बाय.